नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता बघा, ऊस व्यवस्थापनामध्ये अतिरिक्त पाऊस, अतिरिक्त थंडी या कालखंडामध्ये ऊसाला ज्यावेळेस आपला फुटवा निघायचा कालखंड सुरू होतो त्या कालखंडामध्ये ह्या वातावरणाच्या बदलामुळे तुमच्या या ऊसाला अशी कांड्या अवस्था येते बघा. आणि कांड्या अवस्था आल्यावरती फुटवा हा उशिरा निघू लागतो. आता याच्यामध्ये शेतकरी वर्गाने काय काळजी घ्यायची असते की बऱ्याच वेळा असं वाटतं की आता हा माझा ऊस आहे, दहा ते बारा कांड्या आहेत, मग हा काढायचा की नको? तर हा प्रथमतः ऊस तुम्हाला काढावा लागतो. त्याला कारण असं की दिलेली जमिनीतली अन्न घटकं असतात, पाणी असेल, मिळणार सूर्यप्रकाश असेल, याच्यामध्ये स्पर्धा निर्माण होऊन तो फक्त पहिला जो मातृकोप आहे तोच वाढतो आणि त्याला फांशा फुटा सुरू होतात. पुढे गेल्यावरती तो ऊस मात्र वाढत नाही आणि जे दिलेलं अन्न आहे ते फुटव्यांना मिळत नाही. म्हणून ह्या वातावरणामध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये शेतकरी वर्गात सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या कांड्या अवस्था आलेला ऊस हा बुडापासून मोडून काढायचा आहे. हा मोडून कसा काढावा थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. ज्या साईडला हा ऊस असा दिसतो त्याच्या विरुद्ध साईडला हा मोडायचा आपल्याला. पुढे इसका मारायचा. हा, आता बघा, हा ऊस तुम्हाला दाखवतो. ह्या अशा प्रकारच्या ऊसाला कांड्या असतात आणि ह्या ऊसाला अशा फणशा देखील फुटलेल्या असतात बघा. तर हा फणशा फुटलेला ऊस आपल्याला काढून आपल्या शेतकरी वर्गाकडे आपल्या जनावर वगैरे असतात त्या तुम्ही जनावरला हा ऊस देऊ शकताय. धन्यवाद.